मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. आता फक्त पाच दिवस शिल्लक आणि पगारात होणार भरघोस वाढ, महागाई भत्ता वाढ कन्फर्म अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी येणारे नवीन वर्ष खूप चांगले असणार आहे. नवीन वर्षाची भेट म्हणून त्यांना वाढीव महागाई भत्ता मिळणार आहे. मात्र यासाठी मार्चपर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. पण आता पाच दिवसांनी म्हणजे एकतीस डिसेंबरला त्यांच्यासाठी जबरदस्त खुशखबर येऊ शकते. वास्तविक A I C P I निर्देशांकाची संख्या एकतीस डिसेंबरपर्यंत जाहीर होईल. यावरून जानेवारी दोन हजार चोवीसचा वाढीव महागाई भत्ता डी ए वाढ किती पोहोचला याची कल्पना येईल. सध्याची आकडेवारी पाहिली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एकोणपन्नास टक्क्यांवर पोहोचलेला आहे. परंतु हे October A I C P I निर्देशांकातील आकडेवारीवर आधारित आहे. दहा दिवसानंतर नोव्हेंबरचा नंबर जाहीर होईल. निर्देशांक आतापर्यंत कितीवर पोहोचला आहे ते लक्षात घ्या मित्रांनो. ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत A I C P I निर्देशांकाची संख्या एकशे अडतीस पॉईंट चार अंकावर पोहोचली आहे. त्या सप्टेंबरच्या तुलनेत शून्य पॉईंट नऊ अंकाची वाढ दिसून आली. या आधारावर महागाई भत्त्याचा एकूण स्कोर एकोणपन्नास पॉईंट शून्य आठ टक्क्यावर पोहोचला आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये अन्नधान्य महागाईमुळे निर्देशांकात वाढ होईल असा अंदाज रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरांनी तसे संकेत दिलेले आहे. त्यामुळे महागाई भत्त्यात आणखी एक पॉईंट पन्नास टक्क्यांची वाढ झाली आहे. महागाई भत्ता किती वाढणार पहा मित्रांनो. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये महागाई भत्त्यात चार किंवा पाच टक्क्यांची वाढ होऊ शकते. आतापर्यंतच्या अंक आकड्यांचा अंदाज घेतला तर तो चार टक्के असणार आहे. मात्र नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या निर्देशांकात वाढ झाली तर पाच टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जाणकारांच्या मते सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता एकावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. तसे झाल्यास त्यात पाच टक्क्यांची वाढ दिसून येईल, तर निर्देशांकात चार टक्क्यांची वाढ झाल्यास महागाई भत्ता पन्नास टक्केपर्यंत होईल. महागाई भत्ता वाढ होणार जोरदार. पहा मित्रांनो, महागाई भत्ता कॅल्क्युलेटर, डी कॅल्क्युलेटर महागाई भत्ता उर्वरित महिन्यात एकावन्न टक्क्यापर्यंत पोहोचण्याचे संकेत देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.